कोकण म्हटलं की नजरेसमोर उभा राहणारा नजारा म्हणजेच समुद्रकिनारे, तिथल्या जुन्या पद्धतीची घरं, गडकिल्ले, देवस्थाने आणि बरंच काही. तर आज आपण Dapoli फिरणार आहोत आणि असं बरंच काही अनुभवणार आहोत. मी थांबलेलो आसुद गावामध्ये. मग काय, घेतली आपल्या गरुडाची झेप आणि पाठवला मुरुड बीचवर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये आणि ते थेट Dapoli तून. तर आता मी संकेत आणि दादा आहे, वहिनी वगैरे त्यांच्यासोबत आलो आहे Dapoli मध्ये थोडं इकडं फिरण्यासाठी. आणि सुरुवातीलाच म्हणजे आम्ही आलो, आराम वगैरे केला, कारण बोललो आता यायची जर्नी तुम्हाला काय दाखवायची, त्यापेक्षा आलो आणि डायरेक्ट तुम्हाला आता इथं सनसेट होणार आहे, तो थोडाच आपण कॅप्चर करूयाच. सध्या आपल्याला अजून एक स्पॉट करायचा आहे, म्हणजे Kadyavarcha ganpati आहे, तो कॅप्चर करूया आपण. पण त्याच्या आधी इथून जो नजारा दिसतोय तो कॅप्चर करायचा प्रयत्न करतोय. सो इथं समोरच किल्ला आहे, त्याला पण आपण कॅप्चर करूया ड्रोनमधून. तर मग चला डायरेक्ट आता ड्रोन शॉट बघा.
Suvarndurg हा किल्ला अरबी समुद्रातील एका बेटावर असल्याने सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचे होते. सोळाशे साठमध्ये शिवाजी महाराजांनी अली आदिल शहाकडून ताब्यात घेतल्यावर हा किल्ला मराठा राजवटीत आला. विजापूरच्या राजांनी हा किल्ला बांधला होता. Suvarndurg किल्ला हे शिवाजी महाराजांचे सेनापती कान्होजी आंग्रे यांचे जन्मस्थान होते. हर्णे बंदर प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. Suvarndurg या जलदुर्गामुळे हर्णे बंदराला ऐतिहासिक महत्त्वही प्राप्त झालेलं आहे. Suvarndurg किल्ल्याच्या रक्षणासाठी हर्णेच्या सागरी किनाऱ्यावर तीन किनारी किल्ल्यांची उभारणी करण्यात आलेली आहे. ते तीन दुर्ग म्हणजेच कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि कोलागड.
Kadyavarcha ganpati हे कोकणातील एक सुप्रसिद्ध ठिकाण आहे. बाप्पा नेहमी आपल्या पाठीशी असतो, आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर वातावरण प्रसन्न असल्याची जाणीव करून देतो. मंदिराचा गाभारा एक पॉझिटिव्ह एनर्जी देतो आणि देवासमोर नतमस्तक झालो की सगळे प्रॉब्लेम्स, थकवे, चंचल असलेलं मन अगदी क्षणाभरात शांत होतं. कड्यावरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण बाजूलाच असलेल्या शिवमंदिरात जाऊन दर्शन घेतलं. या गणपती मंदिराला कड्यावरचा गणपती असं म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे गणपतीचे स्थान एका छोट्याशा डोंगरावरील कड्यावर आहे. इथून खाली उतरायला पायऱ्या देखील आहेत. हे मंदिर पूर्वी गावातील समुद्राच्या काठी आहे. मात्र समुद्राची पातळी वाढली आणि मंदिरामध्ये पाणी गेलं. यानंतर समुद्रापासून थोडे दूर एका टेकडीवर नवीन मंदिर स्थापन करण्यात आले. यावेळी साक्षात श्री गणेश या मंदिरात स्थानपन्न होण्यासाठी जेव्हा आले तेव्हा त्यांचे पहिले पाऊल डोंगराच्या माथ्यावर पडले. त्याला गणपतीचे पहिले पाऊल असं म्हटलं जातं आणि दुसरे पाऊल थेट नव्याने स्थापन केलेल्या मंदिरात पडले. यामुळे कड्यावरचा गणपती असं बोललं जातं.
टाईम तर लवकर निघत चालला आहे आणि माझ्या मागं बघाल तुम्ही तर सूर्यास्त होत चाललेला आहे लवकर. तर झालेत सहा दहा आणि अजून जायला आपल्याला वीस मिनटं तरी लागतील जर आपण त्या बीचपर्यंत गेलो तर, Harne beach ला. तर विचार चालला आहे की काय करायचं नक्की. तर दादा बोलतो की आपण अंदाज घेऊया, जर आपल्याला वाटलं की आता मावळतोय, आपल्याला जायला उशीर होईल, तर तिथूनच आपण एखादा बेस्ट पॉईंट बघून ड्रोन फ्लाय करूया. कारण कोकणात आला आणि सनसेट कॅप्चर नाही केला हे असं होणारच नाही.
रोशनी ही रोशनी है, चार सू जा चार सू, इश्क है ये इश्क है, इश्क है ये इश्क है, जो छुपा है हर नजर में, हर तरफ जादू बरू, इश्क है ये इश्क है, इश्क है ये इश्क है।
Dapoli भटकंतीच्या दरम्यान दाभोळला भेट देण्याचा योग आला आणि लक्षात राहिलं ते तेथील स्वयंभू श्री चंडिका देवीचं मंदिर.
श्री स्वयंभू चंडिकादेवी मंदिर आहे, इथं पोचलेलो आहेत आणि सध्या भयान शांतता आहे. आपण भर दुपारी आलो आहे त्याच्यामुळं इथं तुम्ही बघसाल तर आपल्याला इथं थोडीफार म्हणजे मोठी स्पेस भेटते पार्किंगसाठी. आणि पार्किंगला लावल्यानंतर इथून एंट्रन्स आहे. इथं तुम्हाला जर काही नाश्ता वगैरे करायचा असेल किंवा काय तर इथं भेटून जाईल. इथं प्रसाद वगैरे घ्यायचा असेल किंवा काय तर ते भेटून जाईल. आणि हा त्याचा एंट्रन्स आहे. सध्या मंदिराचं काम चालू आहे, तिथून तर तिथून रस्ता बंद आहे. आणि इथं उजव्या साईडीच आता हा रस्ता जो गाडीचा आला, इथं आल्यानंतर इकडं गाडी पार्किंग करायची आणि त्याच्या बाजूला तिकडून पायऱ्या आहेत. ह्या ज्या पायऱ्या दिसतात आपल्याला तर त्या साईडनी पण आपण मंदिराकडे जाऊ शकतो. इथे त्यांनी खास लिहिलेलं आहे पण आहे की इथं पिण्याचं पाणी आहे, तर इथं हात वगैरे म्हणजे आपण हातपाय धुतो ना ते वगैरे धुवू नका. पाणी एकदम नितळगार आहे. मासे वगैरे तुम्ही बघू शकता, आता ते आतमध्ये गेलेले आहेत. पाणी एकदम असा नितळगार आहे. आता इथून मोटरनी वगैरे पाणी आतमध्ये जात असेल.
त्या अंधाऱ्या गुहेमध्ये पणत्यांच्या मंद प्रकाशात प्रदक्षिणा पूर्ण करून आपण बाहेर पडतो. बाहेरील रचनेवरून आत असलेल्या गुहेची अजिबात कल्पना येत नाही. फार पूर्वी दाल्भ्य ऋषींनी या गुहेत तपस्या केल्याचे सांगितले जाते. श्री स्वयंभू चंडिका देवीचे रूप जेवढे सुंदर तेवढेच रौद्रही भासते. देवीच्या भुवया मोठ्या असून ती आपल्या नयनांनी संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवून असल्याचे सांगतात. दाभोळ गावात एगळाई, भैरादेवी या श्री चंडिका देवीच्या बहिणी असून दालभैरेश्वर, नवनाथ मंदिर आदी देवांना तिने आपल्या छत्रछायेखाली घेतले आहे असे स्थानिकांचे मत आहे.
मंदिराच्या बाहेरच इथून मंदिराच्या बाहेर आल्यानंतर इथं श्री जन्मापुरी यांची जिवंत समाधी आहे आणि याच्या बाजूलाच आपल्याला शिवलिंग भेटतात खूप बघायला. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये पूर्ण एकदम शांतता आणि म्हणजे कसली आताच्या काळात आत्ताच्या ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप म्हणजे एखादं असतं ना की एखादं लाईट वगैरे लावू शकतो तो, पण त्या जागेचं पावित्र्य राखलं आहे त्याच दिव्यांमध्ये किंवा काय असं प्रॉपर ठेवून दिलं आहे त्यांनी आणि ते खूप चांगलं आहे. आपण जर आपल्याला पुढं स रत्नागिरी त्या साईडला जायचं असेल तर आपल्याला पूर्ण बाहेरून फिरून हायवेने पुढं जावं लागतं. ठीक आहे, म्हणजे आतून पण रस्ता आहे मधून मधून, पण एवढं करण्यापेक्षा मग इथं आला, इथून जेटीने डायरेक्ट आपण त्या साईडला गेलं म्हणजे फोर व्हीलर वगैरे पण जातात, इथून डायरेक्ट त्या साईडला गेलं का संपला विषय. म्हणजे आपल्याला तिकडं फिरायचं आहे, आपण आतमध्ये डायरेक्ट फिरू शकतो आपल्याला जसं पाहिजे त्या हिशोबाने. आणि इथं जेट्टी आहे, तुम्हाला जर बसनी वगैरे यायचं असेल तर हे बाजूला तिथं दाभोळ स्टेशन आहे. बस आहे बघा, बस इथपर्यंत येते पूर्ण, तर मी इथून डायरेक्ट जाऊ शकता त्या साईडला जायचं असेल तर.
इथून माणसांना जाण्यासाठी एक वेगळी जेट्टी आहे. आपल्याला जायचं असेल तर इकडून जाते.
चला गावाला फिरायचं आहे काय?
काका इथून कुठं कुठं जाते ही जेट्टी? हे कुठं कुठे नेणार?
एक वेलदूर, एक नवानगर, एक धोपाव.
ओके. आणि जर मोठी जेट्टी असेल तर मोठी जेट्टी जाते का नाही इथून?
हा ती बघा, ती धोपाव.
ओके,
गाडी बिडी घेऊन
मग त्या जेट्टीने जायचं जायचं असेल तर
नाही, गाडी घेऊन जायचं असलं ते बाकी.
तर त्या जेट्टीने.
हा बाकी या लोकल लोकल आहे.
ओके,
ती लागते कुठे समोर लागते गाडी.
हा ती समोर लागतो, ही तिकडे जाईल त्या मंदिराजवळ.
हे बघा ह्याच्यामध्ये बसून जाऊ शकतो. आणि जर मोठी गाडी असेल तर त्या ते त्या जेट्टी आहेत, त्याच्यातून आपण गाडी ठेवून जाऊ शकतो. आणि जर आपण म्हणजे गाडी वगैरे नसेल आणली, तुम्हाला असंच फिरायचं असेल तर तुम्ही ह्या जेट्टीने.
त्या तिकडे गाडी हे आहेत, गाडी भेटेल, डमडम भेटतील, अंजलवेल गुहागर, अंजुलेल गुहागर तली, ती इकडे डमडम भेटणार.
ओके, म्हणजे त्या साईडला. हां,
किती लांब आहे तिथे गेल्यावर?
तेरा किलोमीटर.
इथून तेरा किलोमीटर आहे.
इथं इथं त्यांनी त्याचा टायमिंग दिलेला आहे दाभोळला आणि वेलदूरसाठी. आता तुम्हाला दिसत असेल इथं ब्ल्यू कलरची एक जेट्टी आहे मोठी, त्याच्या तिथूनच साईडने अशा गाड्या जातात, म्हणजे बाईक आणि फोर व्हीलर तिकडे लागतात. आणि तिथून म्हणजे ते बघा एक फोर व्हीलर चालली तिकडून तशी. आता मला दिसतं तर तुम्हाला काय माहीत कुठपर्यंत दिसतंय, बट he G blue कलरची जेट्टी आहे ना त्याच्यातून गाड्या वगैरे म्हणजे इकडच्या तिकडे जाऊ शकतात. आपण सध्या आता परशुराम मंदिराजवळ आहे आणि त्याच्यानंतर इथं पार्किंग केल्यानंतर इथं समोरच ही खाजगी मालमत्ता, प्रायव्हेट प्रॉपर्टी. आता I don't know, तिथं मला काहीतरी कॅमेऱ्याचं रिस्ट्रिक्शन दिसलं, उडवून देतात नाही देत. मला तर बघून खूप भारी वाटलं की ड्रोन शॉट घ्यावा म्हणून, पण आता काय माहीत विचारू किंवा काय कसं होतं आहे. कारण परशुरामांची मूर्ती बघा ती कसली भव्य आहे ती आणि कसलं भारी वाटतं ते. तर इथं ड्रोन शॉट बनतोच, पण इथं आता सांगता येत नाही, प्रायव्हेट प्रॉपर्टी लिहिलेलं आहे. ही अशी परशुरामांची भव्य मूर्ती. मला थोडा डाऊट वाटत होता की खाजगी मालमत्ता आहे तर ड्रोन उडून देतात किंवा नाही देत, पण तिथं मावशी आहेत, त्यांनी परमिशन दिलेली आहे की तुम्ही ड्रोन फ्लाय करू शकता. सो आपण आता भन्नाट असा ड्रोन शॉट घेऊया, पूर्ण कॅप्चर करूया. बघा तुम्ही आता व्हिडिओमध्ये.
परशुराम भूमीच्या मध्यवर्ती भागावर भगवान परशुरामांची उंच मूर्ती आहे, जिथे पृथ्वीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या एका मोठ्या पृथ्वी गोलावर उभी आहे. ही मूर्ती भगवान परशुरामांच्या भूमीशी असलेल्या संबंधांचे आणि हिंदू पौराणिक कथांमधील योद्धा ऋषी म्हणून यांच्या भूमिकेचे एक आकर्षक प्रतीक आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान परशुराम यांनी कोकणची भूमी समुद्रास परत मिळवली असे मानले जाते. हे स्थळ भक्तांसाठी पवित्र मानले जाते, जे त्यांचे आदर करण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी येतात.
आणि ही प्रदक्षिणा आहे. सो इथून झाल्यानंतर रिटर्न जाऊ नका, रिटर्न ह्या साईडनी जावा, जास्त आपल्याला काय टाईम लागणार नाही, आपण लगेच पोहोचून जाऊ, लगेच प्रदक्षिणा पूर्ण होते. आणि आता ऑलमोस्ट आपलं परशुराम मंदिर पण झालेलं आहे. आता याच्यानंतर आपण जे लगातार तीन बीच लागतात, आता आपल्याला लाडघर, कर्दे आणि मुरुड असे तीन बीच लागतील. आपण ते तिन्हीच्या तिन्ही चांगल्या प्रकारे कवर करूया. ड्रोनच्या बॅटरी ठेवलेल्या आहेत त्या पूर्ण तिकडे यूज करायच्या आहेत आता आपल्याला. तर मग चला इथून आता निघूया. इथं आता आपण आलो आहे लाडघर बीचला. बीच तसा चांगला आहे. गाडी आपण समोरच पार्किंग केलेली आहे. इथं आपल्याला छोट्या मोठ्या बोटी दिसतात आणि आज शनिवार असल्यामुळे थोडीफार वर्दळ दिसते मला इकडं. ठीक आहे, आता इकडं राईड्स वगैरे आहेत, इथे इथे देखील राईड्स आहेत काही आणि याच्या मागं पण इकडं पण राईड्स आहेत. म्हणजे तुम्हाला राईडचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता इकडं. आणि हा समुद्र किनारा ना थोडा लालसर वाटतो, म्हणजे ज्याची जी वाळू ना म्हणतात, छोटे छोटे दगड आहेत ना ते थोडे लालसर आहेत, त्याच्यामुळे ना ही तुम्हाला पूर्ण लालसर थोडंफार बघायला मिळेल.
कोकण किनारपट्टीवर अनेक बीचच्या रांगा आहेत. Dapoli शहराच्या जवळपास भरपूर मस्त बीच आहेत. लाडघर हा एक पवित्र बीच मानला जातो. या बीचचे वैशिष्ट्य म्हणजे इथली बीचची रेती लाल आहे, त्यामुळे येथील पाण्याचे लाल रंगात रिफ्लेक्शन दिसते, म्हणून या बीचच्या भागाला लाल समुद्र असंही म्हटलं जातं. Karde Beach रत्नागिरी जिल्ह्यातील Dapoli तालुक्यात आहे. हा एक शांत आणि लपलेला समुद्र किनारा आहे. Karde Beach मुरुड आणि लाडघर या दोन्ही प्रसिद्ध समुद्र किनाऱ्यांमध्ये वसलेला आहे. तुम्हाला जर शांत जागा हवी असेल तर नक्की या बीचला भेट द्या.
रोजच्या धावपळीच्या दगादगीच्या गर्दीतून विश्रांती घेऊन एका शांत ठिकाणी वावरताना खरोखरच शरीरातील मनाला थकवा लांब पळून जातो. फार कटकट करून एखाद्या बीचवर पोचावे तर तेथील लोकांची गर्दी, वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करून थकून जाणे याला पर्याय म्हणून सध्या ऑफ सीझन, रिमोट लोकेशन, नवीन ठिकाणे हे जास्त पसंतीचे ठरत आहेत. मुरुड समुद्रकिनारा हा सुरक्षित समुद्रकिनाऱ्यांपैकी एक मानला जातो. समुद्रकिनारी विविध स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आणि राईड्स आहेत.
तर मंडळी, आपला व्हिडिओ इथंच एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कारण आता आपली आज घरी जायचं आणि उद्या सकाळी आपल्या मुंबईकडे निघायचं. चला तर मग भेटूया का नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.